पियू ते चित्र काढते ज्याची तिला भीती वाटत होती. ते चित्र बघून नंदिनी होते शॉक. काय खरं समोर आल्यावर काय डिसिजन घेईन नंदिनी? तर जीवाही देतो नंदिनीचा साथ, तिला सत्य आहे ते कर म्हणतो. नंदिनी करते वसुंधराचा सामना. काय नंदिनी हे साबित करू शकेल की काय खरं ऐकून पूर्ण घर आलेल की सगळं नंदिनीवर उलटेल? संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो वसुंधरा करते रम्याला सावध. काय गरज होती सगळं नंदिनीवर ढकलण्याची? रम्या आणि वसुंधरा खूप घाबरतात की जर त्यांचं सिक्रेट बाहेर आलं तर काय होईल पुढे? काय पियू वसूच्या धमकीनंतर नंदिनीला खरं सांगू शकेल आणि काय बदलाव येईल नंदिनी आणि जीवाच्या नात्यामध्ये? तर पार्थ पडला आहे त्याच्या बेडरूममध्ये एकटा, कारण काव्याची मैत्रीण आली आहे नाईट आउटला. तर पार्थ चार्जरचे स्केच काढून तो काव्याकडे फेकतो की त्याला चार्जर हवा आहे. तेव्हा काव्याची खूप चिडचिड होते. पार्थ म्हणतो चित्र म्हणजे मनातल्या गोष्टी समोरच्याला सांगायचं एक उत्तम डिव्हाइस आहे. जेव्हा काव्या चिडून बाहेर येते तेव्हा तिला नंदिनीकडून कळते की पियू काहीच बोलत नाही आहे. तेव्हा काव्या पार्थने सांगितलेली गोष्ट ती नंदिनीला म्हणते की पियूला स्केच काढायला लाव. तर नंदिनी हेच करते. काय पियू वसूच्या धमकीनंतर त्यांचं खरं सांगू शकेल? तर जेव्हा नंदिनी वसूला विचारते की पियू तुम्हाला बघून घाबरते का, तर वसुंधराला खूप राग येतो. ती नंदिनीवरच भडकते. काय नंदिनी पियूकडून खरं सत्य जाणू शकेल? अखेर काय आहे ते? तर पियू ते स्केच काढते ज्याची तिला भीती वाटते. नंदिनी समोर येते वसुंधराचं सिगरेट. काय करेल आता नंदिनी? पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि सबस्क्राईब करा अतुल टॉकला.